बीड प्रकरणात Anjali Damania यांनी आणखी एक फोटो ट्विट केलेला आहे. Laxman Hake आणि कैलास फडचा हा फोटो त्यांनी ट्विट केलेला आहे. यात कैलास फड हवेत गोळीबार प्रकरणी चर्चेत होता. स्वतः Anjali Damania आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. अंजलीताई, या फोटोतून आपल्याला नेमकं काय सांगायचंय?
आज सकाळी जेव्हा Laxman Hake यांनी एक आंदोलन केलं आणि त्यांचं असं म्हणणं होतं की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांना टार्गेट केलं जात आहे आणि त्यांच्या जातीमुळे टार्गेट केलं जात आहे आणि त्यांचं असं म्हणणं होतं की सगळेच जण मग त्यांचे फोटो सगळ्यांबरोबरच आहे, त्यांनी अगदी शरद पवार, सुप्रिया सुळे आणि एक्झॅक्टली हे मी पहिल्या दिवशीपासून म्हणते की वाल्मिक कराड हा सगळ्यांच्याच इतक्या जवळचा होता, म्हणून आता या संतोष देशमुख यांची जी इतकी निर्घृण हत्या झाली आहे तर त्याला न्याय मिळेल की नाही ही शंका वाटते. पण जेव्हा मी हे म्हटलं तर ठीक आहे, पण Laxman Hake जेव्हा आज ते त्यांच्या आंदोलनात म्हणाले की त्यांचे फोटो तर शरद पवारांबरोबर आहेत, सुप्रिया सुळेंबरोबर आहेत, तर म्हणून मला जेव्हा मी आज हा फोटो, पहिला फोटो मला आला त्यांचा कराडांबरोबरचा, तो मी आधी ट्विट केला. आता कैलास फड बरोबर त्यांचा दुसरा फोटो जेव्हा मला कोणीतरी पाठवलाय तो देखील मी ट्विट केलाय. पहिल्या फोटोत ते म्हणाले की नाही, हा
अंजलीताई, मी तुम्हाला थोडंसं थांबवते, तुम्ही आमच्यासोबत राहा. स्वतः Laxman Hake देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांना विचारूयात. Laxman हाकेजी, Anjali Damania यांनी फोटो ट्विट केलेला आहे तुमचा एक, ज्याच्यामध्ये कैलास फड दिसतोय तुमच्यासोबत अगदी हसत खेळत, आणि त्यावरती त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. यावरती आपलं काय म्हणणं आहे?
नाही नाही, ठीक आहे, फोटो ट्विट करायला काहीच हरकत नाही, पण फोटो वाल्मिकांचे कुणाकुणाबरोबर आहे ते सगळेच ट्विट करावे. आणि कधी 2, 3, 4 महिन्यापूर्वी मी एक ओबीसी आंदोलक आहे, ओबीसी प्रवर्गामधल्या 300, 350, 400 जातींची लोक माझ्या बरोबर आहेत. मी एक आंदोलक आहे, मी कधी राष्ट्रवादीचा पदाधिकारी नव्हतो, मी कधी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझ्याबरोबर त्यांनी फोटो काढले, त्याचं मी समर्थन करणार नाही. गुन्हेगार हा गुन्हेगारच आहे, गुन्हेगाराला जी शिक्षा मिळेल त्यामध्ये माझं कुठलंही मत असण्याचं कारणच नाही. त्यामुळं माझा फोटो ट्विट झाला तरी कधी झाला, कुठल्या कधी काढला होता, कुणी काढला होता, त्यामुळं वाल्मिक कराडांचे फोटो, वाल्मिक कराडांची ताकद, वाल्मिक कराड एक कार्यकर्ता नेता म्हणून ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसला, अनेक आमदार खासदारांना, अनेक पक्षाच्या प्रमुखांना चालत होते, मॅन मनी मसल पॉवर वरती तुम्ही राजकारण करता, राजकारण जिंकता, या प्रवृत्तीकडे लक्ष वेधण्याचा माझा प्रयत्न आहे.
पण हाकेजी, कैलास फडला तुम्ही ओळखता का?
त्यावेळी तुम्हाला कळतात.
तो कोण होता जेव्हा फोटो त्याच्यासोबत काढला?
मला मी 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 आहे सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यामधला.
मला वाटतंय सांगोला ते बीड किती अंतर आहे. त्यामुळं मी एक ओबीसी आंदोलक म्हणून maharashtra तल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात, ब्रह्मपुरी कुठे आहे गडचिरोली जिल्ह्यातली, आणि इकडं कोकणातलं सिंधुदुर्ग कुठं आहे, आणि इकडं नांदेड जिल्ह्यातलं नायगाव मुखेड कुठं आहे, प्रत्येक ठिकाणी माझं ओबीसी VJNT भटक्या विमुक्त जाती जमाती संदर्भात मी आवाज उठवण्याचं काम करतो, त्या माणसांच्या मनात विश्वास निर्माण करण्याचं काम करतो. या ओबीसी प्रवर्गातल्या लोकांना कुणी मीडिया ट्रायल, कुणी कुठल्या गोष्टीनं, कुणी स्वतःच जज आहोत की काय,
हाकेजी तुमचा मुद्दा कळलाय. Anjali Damania देखील मगासपासून तुम्हाला ऐकतायत. अंजलीजी, तुम्हाला पटते Laxman Hake जे बोलतायत ते?
नाही, कसं आहे की जे लॉजिक त्यांचं होतं आजच्या भाषणामध्ये की त्यांचे फोटो सगळ्यांबरोबरच आहेत आणि हे मी 28 तारखेपासनं 28, 29, 30 या तिन्ही दिवशी लक्ष्मण हाकेंना म्हणा तुम्ही माझं ट्विटर अकाउंट बघा आणि त्याच्यावर मी तेच ट्विट केलंय की शरद पवार म्हणा, रोहित पवार म्हणा, सुप्रिया सुळे म्हणा, या व्यतिरिक्त सुरेश धस, बजरंग सोनावणे आणि संदीप, काय त्यांचं नाव, संदीप क्षीरसागर, या सगळ्यांबरोबर त्यांचे फोटो आहेत.
हा.
आणि मला प्रश्न पडतो की आज कोणी एखाद्या व्यक्तीच्या समर्थनार्थ आंदोलन का करावं? आज जर त्यांना वाटत असेल की उद्या, एकच मिनिट भाऊ, माझं पूर्ण उद्या मग आपण बोला.
समर्थनार्थ कुणीही आंदोलन केलेलं नाही, कुठल्याही आरोपीचं समर्थन कुणीही केलेलं नाही.
भाऊ, आपण तुम्ही बोलताना मी गप्प होते, तर प्लीज आपण तेवढा मान ठेवून बोलावं.
हो, बोला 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 बोला.
हा, तर तुम्ही आज जे बोलला, तुमच्या आंदोलनात बोललात की त्यांचे फोटो सगळ्यांबरोबर आहेत, मग ती मसल पॉवर वापरली जाते, निवडणुकांमध्ये वापरली जाते. माझा आक्षेप ह्याच गोष्टीवर आहे की ही मसल पॉवर निवडणुकांमध्ये का लागते? असे कैलाश फड सारखी माणसं, असे वाल्मिक कराड सारखी माणसं निवडणुकीत का लागतात? त्यांचा काय रोल आहे? मसल पॉवर, मनी पॉवर कोणाला लागते, का लागते? हेच जर थांबलं नाही ना तर आपली निवडणूक आणि लोकशाही ही फक्त म्हणण्यापुरती आहे आणि बाकी सगळं थोतांड आहे, दुसरं तिसरं काही नाही. म्हणून मग मला त्यांच्या समर्थनार्थ पण नाही बोलावंसं वाटत आणि त्यांच्या विरोधात पण नाही बोलावंसं वाटत. मला फक्त
अंजलीताई, अजून एक प्रश्न विचारायचा होता. हा फोटो जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचला, हा कधीचा फोटो आहे याबद्दल तपशील देऊ शकाल?
नाही, मला आत्ता हा जो फोटो आलाय तो आत्ता एक 15 मिनिटापूर्वी आलाय आणि जसा आला मी बघितला, मी ट्विट केला आणि मला ते आधीचे फोटो आहेत ते यांच्या आंदोलनानंतर आले आहेत. आणि कसं आहे माहितीये, कित्येक लोक माहिती पाठवतायत, कित्येक लोक व्हिडिओ फोटो पाठवतायत, माहिती तर इतकी अफाट येते, गोपनीय पत्र येत आहेत, सगळीकडनं माहिती जी येते ती मांडणं मला मी माझं कर्तव्य समजते.
निश्चित. हाकेजी, आपल्याला पटतंय अंजलीताई जे बोलल्या त्याबद्दल?
अंजली ताईंना मी पण माहिती पाठवतो. वाल्मिकांना कराडावरती जयंत पाटलांनी भाषण केलेलं आहे, मी पण पाठवतो. माझं म्हणणं एकच आहे, अंजलीताई, मी बोलू का नको मी?
नाही नाही, अगदी आनंदाने हे सुद्धा मी ट्विट करेन.
बोला बोला हाकेजी.
शुअर शुअर, सॉरी, बोला बोला.
माझं म्हणणं काय, अंजलीताईंनी मॅन मनी मसल पॉवर संदर्भात जे मत व्यक्त केलं त्या मताशी मी 100% नाही 1000% मी सहमत आहे.
विषय एकच आहे, विषय उरतो कुठं की एखाद्या प्रकरणाकडं मीडिया ट्रायल होतं, दुसऱ्या प्रकरणाकडं संपूर्ण दुर्लक्ष होतं. ज्यावेळी एखादी घटना घडते एखाद्या कुटुंबासंदर्भात, एखाद्या आज बघा त्या दोन छोट्या भटक्या विमुक्त जाती जमातीतल्या दोन मुलींची हत्या झाली. मी वारंवार हा मुद्दा उपस्थित करतोय, त्याच्याबद्दल कोणच आवाज उठवत नाहीये. मला तिथं मोर्चा काढायचा होता, मला तिथं आंदोलन करायचं होतं, मला त्यांना भेट द्यायची होती, माणसं सापडत नाही तिथं. मग जो माणूस मायक्रो आहे, जो माणूस शोषित वंचित आहे, आवाज उठवू शकत नाही, त्याच्या बाजूनं या maharashtra मधला साहित्यिक, विचारवंत, सोशल वर्कर कोणच उभं राहणार नाही. मग धनंजय मुंडे समोर दिसतात, पंकजा मुंडे समोर दिसतात, मग चला इथं सापडतंय, इथं मीडिया ट्रायल होतंय, म्हणून लोक काही पूर्वग्रह किंवा काही चला इथं आपल्याला हा प्रश्न तसा असला. मला काय वाटतं, आरोपीला जातपात असू नये आणि सोशल वर्कर, सामाजिक भूमिका घेणाऱ्यांनी सगळ्या लोकांच्या बाबतीमध्ये सुद्धा भूमिका घेतली पाहिजे.
निश्चित निश्चित हाकेजी, हीच भूमिका सगळेच जण मांडतात आणि प्रत्येकानं त्याच पद्धतीनं वागायला हवं अशी अपेक्षा असते. हाकेजी, दमानियाजी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आपापली बाजू zee 24 तास समोर आणि प्रेक्षकांसमोर मांडली त्याबद्दल. हे दुसरे जे दृश्य आहेत आपण बघतोय, फोटोमध्ये जो कैलास फड दिसतोय तो हातात बंदूक घेऊन फायरिंग करत असल्याची दृश्य देखील काही दिवसांपूर्वी Anjali Damania यांनी हा व्हिडिओ ट्वीट केलेला होता. त्यानंतर त्याच्यावरती कारवाई झाली, त्याचा शस्त्र परवाना देखील रद्द झालेला होता.